शुभ दिवस. आपण जेवण करत असताना वरून मीठ कधीही घेऊ नका, ते टाळायचे. खारट पदार्थ टाळायचे. चरबीयुक्त असणारे पदार्थ शक्यतो टाळा. पांढरे आणि गोड पदार्थ जसे की शाबू, गरा, मैदा, साखर वगैरे. थंड आणि जड पदार्थ आपण टाळले पाहिजे. अतिमद्यपान, धूम्रपान याच्यापासून आपण लांब राहिले पाहिजे. हे मी का सांगतोय, तर आपल्याला अर्धांगवायू होऊ नये म्हणून. तेव्हा लक्षात घ्या, या नियमाचं पालन केलं पाहिजे. यामुळे काय होतं बघा, खारट पदार्थ खाल्ले, जेवताना वरून मीठ घेतले तर आपला उच्च रक्तदाब वाढतो, आपला रक्तदाब वाढतो, बीपी हाय होतो, नॉर्मल राहत नाही. आणि म्हणूनच खारट पदार्थ अजिबात खायचे नाहीत. वरून मीठ तर जेवताना अजिबात घ्यायचे नाही. तसेच चरबीयुक्त पदार्थांचे सेवन टाळायचे. का? कारण चरबीयुक्त पदार्थ घेतले, आपण आहारामध्ये सेवन केले तर याने आपले शरीरातील रक्तवाहिनी रक्तातील बॅड कोलेस्ट्रॉल अर्थात LDL चे प्रमाण वाढत जाते आणि ते वाढू नये म्हणून आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. तेव्हा पांढरे आणि गोड पदार्थ टाळायचे का? तर आपल्या रक्तामध्ये शुगर वाढता कामा नये. जर शुगर वाढली तर पुन्हा आपल्याला अर्धांग वायूला सामोरे जावे लागते. मधुमेह साठी मधुमेह आजार झाला, शुगर रक्तातील वाढली तर आपल्याला अर्धांगवायू होण्याचा शक्यता असते. अतिमद्यपान करू नका. काय होतंय, आपल्या शरीरातील ज्या रक्तवाहिन्या असतात, धमन्या असतात, त्या अंकुचित पावतात, कठीण होतात आणि त्यामुळं आपल्या रक्तवाहिन्यातील किंवा धमन्यातील वाहणारे रक्त, हे रक्तवाहिन्या किंवा धमन्या याच्याद्वारे आपल्या शरीरातील सर्व अवयवाला रक्त पुरवठा होत असतो आणि जर तुम्ही अतिशय मद्यपान करत असाल, धूम्रपान करत असाल तर त्या रक्तवाहिन्या किंवा धमन्या अरुंद होतात, कठीण होतात आणि रक्तप्रवाह जोराने व्हायला लागतो आणि त्यामुळं अर्धांग वायू होण्याचा धोका संभवतो. म्हणून हे कुठंतरी टाळलं पाहिजे. दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं, वजन आटोक्यात ठेवा. वजन आटोक्यात ठेवा. उंचीप्रमाणे वजन, उंची आणि वजन यांच्या प्रमाणात वजन राहू द्या. वजन वाढता कामा नये, लठ्ठपणा वाढता कामा नये. बिडी, सिगारेट, तंबाखू यांचे सेवन अजिबात करू नका. आपल्या शरीरामध्ये रक्तवाहिन्या आणि छोटीशा धमन्या असतात आणि त्याच्यामार्फत आपल्या शरीरातील जेवढे अवयव असतील त्या सर्व अवयवांना रक्तपुरवठा होत असतो. म्हणून ही काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. आणि अर्धांगवायू होऊ नये असे तुम्हाला जर वाटत असेल ना, तेव्हा हे मी आता सांगितलेलं मनावर घेतलं पाहिजे. तुम्ही मनावर घ्या, तुम्हाला हाय ब्लड प्रेशरचा त्रास होणार नाही, बॅड कोलेस्ट्रॉल अर्थात LDL चे प्रमाण वाढणार नाही, रक्तातील ग्लुकोज शुगरची पातळी नॉर्मल राहील, वजन वाढणार नाही, रक्तवाहिन्या अरुंद होणार नाहीत. पण हे कधी या नियमाचं पालन केलं तर. ऐका, जर तुम्हाला अर्धांगवायू होऊ द्यायचा नसेल तर तुम्ही ही काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. अर्धांगवायू अर्थात पॅरालिसिस होऊ नये म्हणून आपण कुठली काळजी घेतली पाहिजे हे मी सांगणारच आहे. तेव्हा तुम्ही हा उपाय जरूर घरच्या घरी करून पाहायला काय हरकत नाही. तो उपाय म्हणजे कोणता, तर ऐका, मोड आलेले गहू आणि भिजवलेले वाटाणे रोज सकाळी उपाशी पोटी खायचे. सरळ, सोपा आणि साधा उपाय अर्धांग वायू होऊ न देण्यासाठी. दुसरा उपाय कोणता सांगतो तुम्हाला मी. आठवड्यातून एक तरी संत्री खात चला. आठवड्यातून एक तरी संत्री ही खाल्लीच पाहिजे.
2 दिवसाला, 3 दिवसाला किंवा आठवड्यातून दोनदा तरी कमीत कमी दही ही प्यायलाच पाहिजे. दही प्यायला पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन B1 आणि B6 यांच्या प्रमाणात मुबलक असते. दह्यामध्ये व्हिटॅमिन बी आणि B6 चे प्रमाण मुबलक प्रचंड प्रमाणात असते. हे व्हिटॅमिन बी आणि B6 तुमच्या रक्तवाहिन्या अरुंद होऊ देणार नाहीत, कठीण होऊ देणार नाहीत. तेव्हा आठवड्यातून दोनदा तरी दही पीत चला, आठवड्यातून एकदा संत्री खात चला आणि मोड आलेले गहू तसेच भिजवलेले वाटाणे हे रोज उपाशी पोटी खाल्ले तरी हे अतिउत्तम. यातील तुम्हाला कुठलाही प्रयोग करा, हे तुमच्या शरीरासाठी अतिउत्तम आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांना माहिती नसते किंवा लक्षण हे जाणवत नसतात. अर्धांगवायूची लक्षण हे जाणवत नसतात आणि अचानकच अर्धांगवायू होतो. मग तेव्हा आपल्या लक्षात येतं की अरे आपण हे केलं नसतं तर बरं झालं असतं, पण पुन्हा पश्चाताप करून काय उपयोग, वेळ निघून गेलेली असते. म्हणून ती वेळ यायच्या आधीच ही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. उच्च रक्तदाब, हाय ब्लड प्रेशर आटोक्यात ठेवा. वाईट कोलेस्ट्रॉल जे LDL यांचे प्रमाण वाढू देऊ नका. रक्तामध्ये याचे प्रमाण वाढू देऊ नका. रक्तातील शुगर आटोक्यात ठेवा. वजन अधिक वाढू देऊ नका. वजन कंट्रोलमध्ये ठेवा आणि मद्यपान किंवा धूम्रपान याच्यापासून लांब राहा. याच्यातून फायदा काहीच नाही, नुकसान मात्र नक्की आहे. तेव्हा आता जो उपाय सांगितलेला आहे याचे काटेकोरपणे तुम्ही पाळले, हा उपाय करून बघितला तर तुमच्या असं लक्षात येईल की आपल्याला याचा फायदा झाला. काय ना, सरळ आणि साधा उपाय. वाटाणे आपल्या घरी असतात, गहू आपल्या घरी असतात, पाण्यामध्ये भिजू द्यायचे आणि रोज सकाळी उपाशीपोटी खायचे. सरळ आणि सोपा साधा उपाय कराय काहीच हरकत नाही.
खारट पदार्थ अजिबात खाऊ नका. जेवताना मीठ अजिबात घेऊ नका, कारण ब्लड प्रेशर वाढण्याचा धोका अधिक असतो. ब्लड प्रेशर नॉर्मल राहू द्या. दही रोज एक वाटी प्या, 2 दिवसाला तरी प्या कमीत कमी. दही रोज एक वाटी प्या, 2 दिवसाला पिलं तरी चालेल. हे का सांगतोय, कारण व्हिटॅमिन B1 आणि B6 याच्यामध्ये एवढी ताकद आहे की रक्तवाहिन्यासाठी ते एक टॉनिकच आहे असं समजायला काही हरकत नाही. आणि रक्तवाहिन्या जर तंदुरुस्त असतील, आपल्या शरीरातील धमन्या जर तंदुरुस्त असतील तर अर्धांगवायू नावाचा आजार होणार नाही. जसे रस्ता जर चांगला असेल ना तर सुखकर प्रवास होतो. बघा तुम्ही टू व्हीलर फोर व्हीलरवर जात असताना रस्ता जर चांगला असेल ना तर तुमचा प्रवास सुखकर होतो. आणि तसंच या रक्तवाहिन्याचे आहे. म्हणून रक्तवाहिन्या मजबूत तंदुरुस्त राहण्यासाठी हे पथ्ये पाळा आणि हा उपाय करा. एवढेच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. व्हिडिओ आवडल्यास कमेंट्स करा. धन्यवाद.